हाय, हॅलो, नमस्कार. मी हेमा. पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर सकाळची वेळ आहे, आता सगळेजण उठलेत. जरा लेटच झालं उठायला. रात्री काल लग्नावरून आलो, लेट झालं लग्नावरून यायला पण. आज सव्वीस जानेवारी आहे. तर काळूबाईला जायचा प्लॅन चालला आहे आम्हाला. मांढरदेवीची देवी आहे आम्हाला. तर आता आवरून सगळं सगळं पसारा राडा रात्री तुम्ही बघितलं, सगळं तसंच पडलंय. आता पटापटा आवरून घ्यायचं. आता मी नाश्त्याला यांना काहीतरी बनवते. तर आता भेटू आपण नाश्ता करताना. याचं बघा कसा बॉल खेळायचं चाललंय.
हॅलो.
तनू आंघोळ झाली, आता नाश्त्याला काय बनवायचं? नाश्त्याला काय बनवायचं बाबू?
पोहे.
चला नाश्त्याची तयारी करू आपण. सुंदर दिवसाची छान अशी सुरुवात झाली होती. सकाळी उठल्यावर मी त्यांना विचारलं की देवाच्या दर्शनाला जायचं का, तर पटकन हो बोलले. म्हणून उत्साहात इथं सगळं मी काम आवरत होते, कारण बरेच दिवस झालं दर्शनाला गेलो नव्हतो. तर भांडी घासायला एवढा कंटाळा येत नाही, एवढा मला ट्रॉलीतली भांडी लावायला जास्त कंटाळा येतो. तर पोहे संपले होते, यांनी पटकन पोहे आणून दिले मला. म्हणून नाश्ता करून आम्हाला निघायचं होतं. मुलांना पण भूक लागली होती, कारण उठायला ऑलरेडी लेट झालं होतं. <laughs> आमच्या छोटूला ना भूक लागली आहे. झाले का पोहे, झाले का पोहे? बघा हे कढीपत्ता आहे ना, असा ठेवला ना काडीला तर हा असाच्या असा राहतो, सुकत नाही अजिबात. झाले एक पाच मिनिटं मग देते. झाले आयुष आंघोळ?
हो.
तनिष काय खातो बाबू?
पोहे. नाश्ता करायला या.
अरे बापरे.
लिंबू दे ना.
आयुष,
लिंबू दे.
हॅलो श्रेया, ठीक आहे, खाऊन घ्या पटपट, आवरून घ्या लवकर. हा
माझं आवरलं.
पटकन आवरून लगेच आम्हाला निघायचंय. माझी एक सवय आहे, कुठेही बाहेर निघताना मला पहिल्यांदा घरं स्वच्छ करायला आवडतात. कारण बाहेरून कुठून पण आलं ना तर घरात जर अस्ताव्यस्त पसारा असेल तर परत खूप कंटाळा येतो. पण आल्यानंतर जर घरं क्लीन असतील, सगळ्या वस्तू जागच्या जागी असतील तर फ्रेश वाटतं आणि अर्धा आळस तिथंच निघून जातो. त्याच्यामुळं कुठेही जाताना मी पहिल्यांदा सगळी घरं पूर्ण आवरून घेते. मग कपडे धुवायला मशीनला लावते, कपडे वाळवून पूर्ण म्हणजे जो जेवढं आपल्याच्याने काम होतं तेवढं मी सगळं करून निघत असते. मग आल्यानंतर छान असं फ्रेश वाटतं आपल्याला. होता होईल तेवढं काम मी उरकून घेत असते. तर आता निघायचं आहे आम्हाला. हो सगळं आवरून येते, जातो मी. हां तर हे बघा आम्ही रेडी झालोय आता. आता आम्ही निघालोय काळूबाईला. तर भेटू आता रस्त्यामध्ये, आपण एन्जॉय करत तुमच्याशी शेअर करतो आम्ही काय काय होतं ते, हो ना तनिष?
हा.
चला सगळं आवरून झालेलं आहे आता. हे बघा.
देवाला जायचं म्हणून अशी काठपदरची साडी घातली आहे. तर चला आता निघतोय आम्ही, ऑलरेडी लेट झाले. चल.
हो येतो. आणलं ना.
का डिक्कीत बसतोय तू?
असंच आणलं मला म्हणून.
देवाला यायचं नाही तुला?
नाही.
जावा बसा. लावू का?
हो.
हाय कर, बाय.
हा बाय. त्रास नाही देतो आपण. अरे यार पप्पा असायला पाहिजे होते इथं.
कशाला?
चौक वरती चौक अख्खा रस्ता.
ए मम्मीला फोन कर, निघालो म्हणा.
हो.
चला. ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हाय तनू. चला आता आमच्या ताईला घ्यायचं आणि निघायचं.
माझ्या बॉटल पकड. नाही पहिले तिथं डाईट कोक घेऊ आपण.
हा, डाईट कोकणी तर कालपासून आम्हाला नको नको केले डाईट कोकणी.
निघालोय मम्मी.
हा, आम सोसायटीत आज आमचं प्रजासत्ताक दिन झालेला आहे साजरा. बघा डेकोरेशन त्याचं. आणि आम्हाला काही वेळच नाही भेटला.
आम्ही उठलो दहा वाजता.
आम्ही उठलो दहा वाजता. काल आम्ही लग्नाहून दमून आलतो ना, म्हणून आम्ही उठलो लेट.
नाही माझे पप्पा लवकर उठले.
आणि आमचं अचानकच ठरलं देवाला जायचं. तर चला निघालो आम्ही आता.
कुठे निघायचं म्हटल्यावर आमच्या छोटूची पहिलं खाण्यापिण्याला घ्यायची तयारी असते. तर इथं मध्ये दुकानामध्ये तो काहीतरी घेतोय, चिप्स वगैरे.
दगडूशेठ गणपतीमुळे ट्रॅफिक बघ किती तनिष, मी नाही दिसत आहे.
शनिवार वाडा बघायला कुठून कुठून लोक येतात.
हो जवळून घे.
ते गणपतीला आले वाटतं ना.
त्यांना कसं वाटत असेल ना आमचे फोटो काढतात.
ते वेगळे दिसतात ना.
ए उलट ते लय मायाळू असतात ताई लोक असं.
हो.
हा माहितीये मला, इथं येतात ना ते इथं संगम मध्ये.
संगमला नाही यायचे पहिला, आम्ही जायचो.
आम्ही लय बघायचो यांना पहिलं, दारावरनं जायचं ना.
आम्ही आतच होतो, स्काउट मध्ये होतो ना मग मी.
हा
हो. आतमध्ये
संगम मध्ये राहतात तिथं ते, त्यांना राहण्याची सोय आहे.
तंबू बांधायचं, टेंट टेंट
दर्शन घ्या.
दिसतोय किती भारी ना.
नंदील बैल आज पाऊस पडेल का? हो.
नंदीचं दर्शन झालं ना समोर.
हम्म
लई जाम आहे ना. ते डोक्याची नाही झाली, डोकं म्हणजे
गाडी पण म्हणते नको घेऊ.
गोटी सोडत असतं, गोटी सोडा.
असं सव्वीस जानेवारी बघ ना, ते किती छान डेकोरेशन केलंय ना फुग्यांचं.
लईच गर्दी. हा
पण लोकांनी घरात बसावतं नुसतं बाहेरच निघतात बाया.
हा, उलट बाहेर लय कोकणात बी गेलेत काय काय, म्हणून तर काल धंदा नव्हता ना एवढा.
पुण्यामध्ये आलोय आम्ही दगडूशेठ गणपतीजवळ, पण ट्रॅफिक खूप आहे. ट्रॅफिक.
पुण्यामध्ये ट्रॅफिक खूप होतं. निघता निघता पुण्यातूनच दीड तास गेला. त्याच्यानंतर आम्ही पुणे सोडल्यानंतर पुढे इथं जेवण केलं पहिल्यांदा. पुढे परत घाटामध्ये कुठे हॉटेल वगैरे नसतात, मग इथं जेवण केलं आणि मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो.
नेकलेस पॉइंट आहे ना ताई? कुठला एरिया भोरचा?
बोर.
बघ ना कसलं बोर भारी.
बघ ना किती सुंदर आहे.
इथून आली नदी, डॅमवरून पाणी सोडली ना.
पप्पा ते बघून बोलतात घेऊन टाकू इथं एक दोन गुंठे.
हे भाटघर डॅमवरून नदी आली, इकडे जाते ना फलटणला.
हो.
नीरा नदी. काढलं मी फोटो नेकलेस.
येतं ते.
शेती पण आहे खाली ना.
किती शेती छान वाटतंय ना पॉइंट.
पाणी लय स्वच्छ आहे भारी. इथं प्रदूषण नाही ना बाहेर.
तनिष, तनिष, झोप जाईल ना, येडा काय?
दगडावर दगड दगडावर अडकलं.
<laughs> पडला असता ना आता, असं नाही करायचं. बघ ते बघ किती सुंदर आहे नेकलेस पॉइंट. हळूहळू पुढे चल.
तिथं हे बांधलं ना तिथं. कुणी? ते नाही होते, सांगतो.
तर फायनली आम्ही मांढरदेवी काळूबाईला पोहोचलो आहे. देवीची ओटी भरायची होती, तर देवीची ओटी इथं ताई आणि मी घेत होतो. बघू शकता बरीच गर्दी होती. एक ते दीड तास आम्हाला दर्शनाला लागला.
बस बस, थोडंच घ्यायचं.
महेश जाधव. महेश जाधव यांच्या नावाने तेजोदय डापटा डोळे. त्याचं नाव काय?
त्यांनीच झालं.
गणेश जाधव यांच्या नावाने तेजोदय डापटा डोळे. काय नाव? नाव सांग. आयुष जाधव यांच्या नावाने तेजोदय डापटा डोळे. काय नाव? सुशांत जाधव यांच्या नावाने तेजोदय डापटा डोळे.
ओय, हळू हळू. नाही घेत मी, पकडलाय ना, असं कसं घेशील रे?
जसं आम्ही दर्शन करून निघालो निघालो वरून खाली येईपर्यंत हे श्वान जे आहे कुत्रं तिथून माझ्या मागे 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 येत होतं. तर म्हटलं त्याला भूक लागली असेल, पण काय माहिती काय त्यांनी काही खाल्लं पण नाही.
अरे आले काय एवढे लोकांचं दर्शन वापस नाही आलं.
हो का ना? <laughs> आलं.
खाली ठेव. नाही खात.
खा ना बाळा, ठेव
नाही खात.
खाली ठेव, पाया पडतो.
ठेव, खाईल नंतर.
हे बघ, तुला नाही खायचं तर मला द्या.
खा ना बाळा, धर.
पाय वास.
तुला नाही खायचं तर मला दे, धर, नंतर खा.
उपवास आहे त्याचा.
त्यात अंड असतं काय?
माझं.
ह्याच्यात काही नाहीये. चला.
छान असं आईचं दर्शन झालं, देवीची ओटी भरून झाली. गर्दी खूप होती, एक ते दा दीड तास दर्शनाला गेला, पण खूप छान वाटलं, मन प्रसन्न झालं. त्याच्यानंतर आम्ही निम्म्या रस्त्यात आलो, मुलांना भूक लागली होती, मग इथं नाश्ता केला, डोसे वगैरे खाल्ले. बरोबर पावणे बारा वाजलेत रात्रीचे. आत्ता आम्ही घरी पोहोचलो. हे बघा बाहेर अंधार, बघा टायमिंग, पावणे बाराला घरी पोहोचलो. आता आम्ही इथंच व्हिडिओचा एंड करतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय, गुड नाईट.